rajapur येथील shirse गावातील हे जुनं rammandir. ह्या मंदिरात वेगळी अशी शांतता आहे आणि इथे तुम्हाला वेगळीच ऊर्जा अशी जाणवेल. मंदिराच्या उजव्या बाजूला सुंदर अशी मारुती रायाची मूर्ती आहे आणि डाव्या बाजूला गणपती बाप्पाची पण सुंदर मूर्ती आहे. मंदिरात सुंदर असे नक्षीकामही बघायला मिळते. मंदिराच्या आत गेल्यावर राम, लक्ष्मण आणि सीता माता यांच्या सुंदर मूर्तीही आहेत.
सीताराम हाथों से करो घर का काम, मुख से बोलो सीताराम।
मंदिराच्या वर गोल घुमटही आहे. मंदिराच्या आतमध्ये हाताने काढलेली अशी सुंदर चित्रही आहेत.
राम पतित पावन सीताराम। कौशल्या का भ्राता राम, दशरथ जी।
मंदिराच्या आत जुनी पालखीही आहे. तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. बाय.
राजा राम पतित पावन सीताराम।